एका प्रतिष्ठित कॉलेजमधील शिक्षिकेचे तिच्याच विद्यार्थ्याशी प्रेमसंबंध जुळले. त्या शिक्षिकेचा नवरा एका मोठ्या कंपनीत मॅनेजर होता. आयुष्यात सगळं काही अलबेल असताना का बरं त्या शिक्षिकेने फक्त 18 वर्षाचा मुलासोबत प्रेमसंबंध प्रस्थापित केले असेल आणि त्या दोघांना तिच्या नवऱ्याने रंगेहात पकडल्यावर नेमकं काय केलं असेल, नेमके काय झाले असेल या घटनेत? ही घटना कुठली आहे आणि कोणाची हत्या करण्यात आली? त्या शिक्षिकेला फक्त 18 वर्षाचा मुलासोबत प्रेमसंबंध प्रस्थापित करण्याचे नेमके कारण काय होते? या सर्व प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही क्राईम स्टोरी गुरुजी या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मित्रांनो, ही घटना 2024ची आहे. उत्तर प्रदेशातील कानपूर शहरातील स्नेहा शर्मा, वय 33 वर्षे, कानपूर शहरातील एका प्रतिष्ठित कॉलेजमध्ये ती शिक्षिका होती. तिचा नवरा समीर, वय 38 वर्षे, कानपूर शहरातीलच एका मोठ्या कंपनीत मॅनेजर होता. मॅनेजर म्हणून काम करीत असताना समीरला सतत मीटिंग्स, प्रोजेक्ट्स आणि क्लायंटसाठी शहराबाहेर राहावे लागे. त्याची कामाची व्यस्तता आणि घरापासून दूर राहणे स्नेहाला एकटेपणाची भावना देत होती. हेच एकटेपण दूर करण्यासाठी स्नेहा आपल्या कॉलेजमधील आपल्या विद्यार्थ्यांसोबत वेळ घालवत असे. तिथेच तिचे कॉलेजमधील एका विद्यार्थ्याशी म्हणजेच राहुलशी चांगली घट्ट मैत्री झाली. राहुल जेमतेम 18 वर्षाचा हुशार आणि चार्मिंग विद्यार्थी होता. तो कानपूर जिल्ह्यातीलच एका खेडेगावातील विद्यार्थी होता. तो कानपूरमध्येच रूम करून राहायचा. कॉलेजची सुट्टी झाल्यावर स्नेहा आणि राहुलमध्ये मस्त गप्पा जमत असे. कधी चाय कॉफी तर कधी चाय नाश्ता यासाठी ते दोघे रेस्टॉरंटला जाऊ लागले. हळूहळू त्या दोघांत जवळीक साधू लागली. सुरुवातीला साधा संवाद, पण हळूहळू त्यांची भेट गुप्त प्रेमात बदलू लागली. राहुलला या सर्व गोष्टी त्याच्या आयुष्यात नवी ऊर्जा आणि भावनिक आधार आणत होत्या. राहुलच्या साध्या सहवासाने स्नेहाच्या आयुष्यात पण नवीन ऊर्जा आली. ती नवऱ्याचा म्हणजे समीरच्या गैरहजेरीत हळूहळू राहुलकडे आकर्षित झाली आणि राहुलही तिच्या प्रेमात गुंतला. पण शहराच्या शांततेत हळूहळू संशय आणि धोकाही वाढत होता. समीरच्या गैरहजेरीत राहुल आणि स्नेहाचं प्रेमसंबंध आता दिवसागणिक बहरत होते. दोघांचे भेटणे, बोलणे या गोष्टी त्यांच्यासाठी नॉर्मल झाल्या होत्या. त्या दोघांचे प्रेम चाय कॉफीच्या रेस्टॉरंटपासून आता बेडरूमपर्यंत येऊन पोहोचले होते. राहुल आता कधी कधी स्नेहाचा फ्लॅटवर येऊ लागला होता. स्नेहाकडे कधी कधी खर्चासाठी तो पैसे मागू लागला.
शारीरिक सुखासोबतच स्नेहाकडून खर्चासाठी पैसे सुद्धा मिळत असल्याने राहुल या संबंधामुळे चांगलाच खुश होता. नवऱ्याचा गैरहजेरीत राहुलच्या सहवासाने एकटेपणा दूर होत असल्याने स्नेहा पण खुश होती. पण या अनैतिक संबंधाची समीरला अजूनही कानोखबर लागली नव्हती. असेच जवळपास 7 महिने निघून गेले. एके दिवशी समीरची तब्येत बिघडल्याने तो 8 दिवसांच्या सुट्टीवर घरी आला होता. घरातील वातावरण त्याला थोडे वेगळे वाटू लागले होते. स्नेहाचा वागण्यातही बदल जाणवू लागला होता. पण सुरुवातीला समीरने त्याकडे दुर्लक्ष केले. स्नेहा वारंवार समीरला ड्युटी केव्हा जॉईन करत आहात असे प्रश्न करत होती. या सततच्या प्रश्नाने आणि स्नेहाचे मोबाईलकडे जास्त लक्ष वाढल्याने घरात काही अलबेल नाही असा समीरला संशय येऊ लागला. समीर स्नेहावर आता जास्त नजर ठेवू लागला. तिच्या हालचालींकडे बारकाईने पाहू लागला. रात्री झोपताना तिचे मोबाईल चेक करू लागला, परंतु समीरला काहीही पुरावा मिळाला नाही. समीर घरी असल्याने स्नेहा आणि राहुलचा भेटण्यावर थोडे बंधन आले होते. 13 सप्टेंबर 2024ला समीरचा वाढदिवस होता. स्नेहा आणि समीर यांचे त्या दिवशी रात्री 8 वाजता हॉटेलमध्ये जायचे ठरले होते. पण त्याच दिवशी स्नेहा ड्युटी करून घरी उशिरा आली. त्यामुळे दोघात जोराचे भांडण झाले. नंतर समीरने माघार घेत स्नेहाची समजूत घालत तिला हॉटेलमध्ये घेऊन गेला. हॉटेलमध्ये दोघांनीही जेवण केले, परंतु स्नेहाचा वागण्यात आणि बोलण्यात पहिलेसारखे भाव दिसत नसल्याने समीरच्या मनात शंकेचे भूत पुन्हा निर्माण झाले. ते दोघेही घरी परत आल्यावर पुन्हा त्यांच्यात भांडण झाले आणि तिथे समीरने ठरवले की काही झाले तरी चालेल, पण स्नेहाचा वागण्यात का बदल आला आहे याचे कारण आता शोधायचेच. त्याच रात्री समीर झोपेचे सोंग घेत बेडवर पडलेला होता. स्नेहा पण त्याच बेडवर लेटली. समीर झोपला की नाही याची खात्री पटवत स्नेहा बेडवरून उठली आणि बाल्कनीमध्ये जाऊन तिने राहुलला फोन केला आणि व्हॉट्सअपवर मेसेज करू असे सांगितले आणि पुन्हा बेडवर येऊन राहुलशी मेसेज करू लागली. राहुल आणि स्नेहाचे मेसेजेस बराच वेळ सुरू राहिले. मेसेजेस करून झाल्यावर स्नेहा झोपी गेली. स्नेहा झोपली याची खात्री पटताच हळूच समीरने स्नेहाचा मोबाईल घेतला आणि मोबाईल चेक करू लागला. मोबाईल चेक करताना स्नेहा आणि राहुलचा गुप्त प्रेमाचा सर्वच गोष्टी समीरला कळाल्या, कारण की समीरने स्नेहाचा मोबाईलमध्ये राहुल आणि स्नेहाचे लॉज आणि स्वतःच्याच घरी काढलेले दोघांचे आक्षेपार्ह फोटो आणि मेसेजेस पाहिले होते. हे सर्व पाहून समीरला खूप राग आला. त्या रात्री समीर रात्रभर झोपलाच नाही. 14 सप्टेंबर 2024ला सकाळी 10 वाजता जेव्हा स्नेहा कॉलेजला जायला निघाली तेव्हा समीरही तिच्या मागे मागे गेला आणि तिच्या प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवून होता.
स्नेहा आणि राहुलचे अफेअर आता गुप्त राहिले नव्हते. त्या अफेअरबद्दल स्नेहाच्या शेजाऱ्यांना आणि तिच्या कॉलेजच्या विद्यार्थ्यांना तसेच शिक्षकांना सुद्धा माहीत झाले होते. त्या दोघांनाही त्यांच्या सहकार्याने असं करू नका म्हणून समजावून सांगितले, पण राहुल आणि स्नेहा दोघेही एकमेकांच्या प्रेमात आंधळे झाले होते. ते म्हणतात ना, वाईट गोष्टीचा अंत इतका क्रूर होतो की त्याची कोणीच कल्पना सुद्धा करत नाही. अगदी या घटनेत असेच झाले. 17 ऑक्टोबर 2024च्या दिवशी स्नेहावर नजर ठेवून असलेल्या समीरला स्नेहा आणि राहुल रात्री 8 वाजता एका लॉजवर भेटणार असल्याचे समजले, कारण की त्याने स्नेहाचा मोबाईलवरील मॅसेजेसमध्ये या गोष्टी पाहिल्या होत्या. 17 ऑक्टोबरला सकाळी 10 वाजता मी कॉलेजला जात आहे, ड्युटी संपल्यावर मी बहिणीला भेटायला जाते आणि आज माझा तिच्याकडेच मुक्काम होईल असे समीरला स्नेहा सांगत ड्युटीवर निघून जाते. स्नेहा ड्युटीवर गेल्यावर समीरही आपल्या ऑफिसमध्ये चालला जातो. पण आज समीरने स्नेहाचे हे Gupt prem उघड करायचे असे ठरवल्याने त्याचे ऑफिसमध्ये मन लागत नव्हते, म्हणून तो ऑफिसमधून हाफ डे करून सरळ स्नेहाचा कॉलेजजवळ जातो आणि स्नेहाचा कॉलेजची सुट्टी होण्याची वाट बघत राहतो. सायंकाळी 5 वाजता कॉलेजची सुट्टी झाल्यावर स्नेहा कॉलेजचा बाहेर आली आणि आपली स्कूटी घेऊन निघून गेली. स्नेहाला जाताना पाहताच समीरही तिचा पाठलाग करू लागला. थोड्या अंतरावर गेल्यावर स्नेहाने गाडी थांबवून राहुलला फोन केला. राहुल आणि स्नेहा दोघेही पुढे निघून गेले, पण समीर त्यांचा पाठलाग डोळ्यात तेल घालून करत होता. काही अंतर पुढे गेल्यावर राहुल आणि स्नेहा एका रेस्टॉरंटला गेले, चाय नाश्ता केला आणि नंतर ते मूव्ही पाहण्यासाठी टॉकीजमध्ये गेले. पिक्चर संपल्यावर ते दोघे सरळ एका मोठ्या लॉजमध्ये गेले आणि तिथे त्या दोघांनी एक रूम घेतली. या दोघांच्याही मागावर असलेला समीरही तिथे पोहोचला व त्याने स्नेहा व राहुलला माहीत न करता एक रूम बुक केली आणि तो या दोघांच्या हालचालीवर लक्ष ठेवून होता. एकीकडे राहुल आणि स्नेहा एकमेकांच्या प्रेमात उत्कंठ बुडालेले असताना दुसरीकडे मात्र समीरच्या मनात शंकेचे वादळ थैमान माजवत होते. रात्रीचे 12:30 वाजता सगळं हॉटेल थोडे शांत झाल्यावर समीर रूमचा बाहेर निघाला. त्या दोघांचा रूमचा दाराला कान देऊन राहुल आणि स्नेहाचा वेध घेऊ लागला. स्नेहा आणि राहुलच्या रूममधून विचित्र प्रकारचे आवाज समीरच्या कानावर येऊ लागले.
प्रेमात उत्कंठ बुडालेल्या राहुल आणि स्नेहाला समीर तिथे असल्याची मुळीच खबर नव्हती. आपली पत्नी फक्त 18 वर्षाचा मुलासोबत अश्लील चाळे करताना पाहून समीर चांगला संतापला. त्याने त्यांचा दरवाजा ठोठावला. राहुलने दार खोलले. राहुल आणि स्नेहा दोघेही अर्धनग्न अवस्थेत होते. त्या रूममध्ये समीरला पाहून स्नेहाचा पायाखालची जमीन हललेली होती. हे सर्व पाहून समीरने मोठ्याने ओरडत स्नेहाचा कानशिलात लगावले. स्नेहा आणि समीरचा तिथेच वाद पेटला. त्या दोघांचा वादामध्ये राहुल आल्याने समीरने राहुलला जोराचा धक्का दिला आणि राहुल ड्रेसिंगचा काचाला जाऊन आपटला. राहुलच्या डोक्याला गंभीर इजा झाली. रागात असलेल्या समीरने राहुलला खाली पाडून त्याच्या पोटावर लाथांनी मारू लागला. स्नेहा समीरला सोडवण्याचा प्रयत्न करत होती, पण समीरचा राग इतका भयंकर होता की त्याला आपण काय करत आहो हेच कळले नाही. राहुलचा पोटावर वारंवार लाथा मारल्याने आणि त्याच्या डोक्याला ड्रेसिंगचा काच लागल्याने जास्त रक्तस्राव होऊ लागला. त्याच्या तोंडातूनही रक्त बाहेर येऊ लागले होते. या तिघांचा आरडाओरडा पाहता तिथे हॉटेलचे कर्मचारी आले. त्यांनी त्यांचे भांडण सोडविले आणि पोलिसांना फोन करून बोलावले. पोलीस तिथे काही क्षणातच पोहोचले. राहुलला हॉस्पिटलला पाठविण्यात आले. स्नेहा आणि समीरला पोलिसांनी अटक केली. राहुलचे जास्त रक्तस्राव झाल्याने राहुलला डॉक्टरांनी मृत घोषित केले. अखेर सखोल चौकशीनंतर पोलिसांनी समीरवर हत्येचा गुन्हा दाखल करीत कोर्टात खटला चालवला. समीरला कोर्टाने आजीवन कारावासाची शिक्षा ठोठावली. आता समीर तुरुंगात आहे. स्नेहालाही त्या कॉलेजमधून बडतर्फ करण्यात आले आणि क्षणिक शारीरिक सुखासाठी व पैशासाठी राहुलचा या घटनेत जीव गेला. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या घटनेबद्दल? खाली कमेंट करा आणि तुमचं मत सांगा. आणि हो मित्रांनो, अशा सनसनीखेज क्राईम स्टोरी पाहण्यासाठी आमच्या क्राईम स्टोरी गुरुजी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. सतर्क रहा, सुरक्षित रहा. धन्यवाद.